नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा रिकाम टेकडा न्यूज रिपोर्टर Bhalchandra Gangadhar Panchal आणि स्वागत आहे तुमचं भाल्या TV प्रस्तुत Kahipannews या महाराष्ट्राच्या नंबर 1 भंगार न्यूज चॅनलवरती. मित्रांनो, असं ऐकण्यात आलेलं आहे की या गावामध्ये भूताचा वावर आहे. तर खरंच या गावात भूताचा वावर असेल का? मित्रांनो, भूत म्हटलं की कुठेतरी थोडंसं घाबरायला होतं. कुणाचा भूताच्या कथेवर विश्वास असतो तर कुणाचा नसतो. पण कधी कधी आपल्या सभोवताली अशा काही घटना घडतात जे भूत असतं
हे हळूच आपल्या कानात सांगून.
जातं. काय रे, काय झालं
मला वाटलं कोणतरी मागे उभा आहे.
मागे? नाही, अरे भास झाला असेल तुला. चला मित्रांनो, तर विचारूया या गावामध्ये खरंच भूताचा वावर आहे का? हे मला दिसतात ह्या गावचे गावकरी आहेत. तुमचं नाव काय?
रामू.
अच्छा, तुमचं नाव रामू आहे. रामू, काय करता तुम्ही?
भांडे घासतो आम्ही.
भांडे घासता? म्हणजे एवढीशा वयात तुमचं लग्न झालंय?
नाही नाही, आमचा फॅमिली बिझनेस येतो. आमची फॅक्टरी एक भांडे घासायची.
अच्छा, तुमची फॅक्टरी आहे भांडे घासायची. बरं, मला एक सांगा, ह्या गावामध्ये भूत आहे, तुम्ही बघितलंय का भूत?
हा हा, त्या दिवशी बबली आणि बंटीने भूत बघितलं होतं, त्यांना विचारा तुम्ही.
बंटी आणि बबली सांगतील मला या गावामध्ये भूत आहे. तर मित्रांनो, नवीन खुलासा झालेला आहे, या गावातल्या बंटी आणि बबलीने भूत बघितलेलं आहे. या गावातले गावकरी रामू यांनी सांगितलेल्या माहितीप्रमाणे बंटी आणि बबली यांनी भूताला पाहिलेलं आहे. आणि आता आपण थेट बंटी आणि बबलीला विचारूया की त्यांनी भूताला पाहिलंय, ते भूत कसं होतं, काय होतं आणि ते भूत कुठे बघायला मिळेल. मित्रांनो, या गावातला गावकरी रामू यांनी मला भूताबद्दल माहिती दिलेली आहे की भूताला नेमकं कुणी बघितलंय. पण आपण आपल्या माहितीसाठी अजून काही गावकऱ्यांना विचारूया. त्या तिथे एक गावकरी उभा आहे, आता मी त्याला जाऊन विचारतो की त्याने भूताला पाहिलंय की नाही. नमस्कार, मी भाल्या TV प्रस्तुत Kahipannews चा न्यूज रिपोर्टर आहे. ह्या गावामध्ये भूताचा वावर आहे असं आम्हाला कळलंय, तर हे खरं आहे का? तुम्ही भूत बघितलंय का? तुमचं नाव काय?
माझं नाव बाजी.
अच्छा, बजा आपल्यासोबत आहेत या गावचे गावकरी बजा. तर मला सांगा, भूताबद्दल माहिती द्या मला थोडी.
अहो, बरं झालं तुम्ही भेटलात. अहो, काल मी गावच्याने येत होतो, दोन पोती होती माझ्याकडे. एसटीत रुमाल टाकला, मला जागा भेटायची तर भलताच बसला.
हा, खूप वाईट झालं तुमच्या बरोबर. पण मला सांगा ना, तुम्ही भूत बघितलंय का?
अहो, रात्रीच्याला झोपलो, झोपाय गेलो तर लाईट गेली. लाईट गेली, अर्धच मच्छर चावले, जाम फोडून काढले.
मच्छर चावलेले आहेत मित्रांनो गावामध्ये त्यांना. पण मला सांगा ना, तुम्ही भूत बघितलंय का?
अहो काय सांगू, सकाळच्याला पोराला पण सोडायला लागतंय, जाम दमलंय.
अहो, तुम्ही भूत बघितलं का ते सांगा ना.
अहो नाही ना, मी कालच या गावात राहायला आलो.
फालतूमध्ये वेळ वाया गेला ना, आम्ही कुठं घालवलाय?
तुम्ही तुमचं काम करत बसा. मित्रांनो, या गावामध्ये कालच ज्यांनी भूत बघितलं अशा बंटी आणि बबली यांचा पत्ता आपल्याला लागलेला आहे आणि आता त्या बंटी आणि बबलीकडे मी जाणार आहे की त्यांनी नेमकं काल काय पाहिलं. त्या तिथे बसलेल्या आहेत त्या दोघी. नमस्कार. हा, तर मला सांगा तुमचं नाव काय?
मेरा नाम बबली.
मेरा नाम बंटी.
अच्छा,
नहीं नहीं, इसका नाम बंटी और मेरा नाम बबली.
नहीं नहीं, इसका नाम बबली और मेरा नाम बंटी.
तो वही हुआ ना, सेम हुआ ना, बंटी और बबली. तो अच्छा बंटी और बबली, मला एक सांगा, आम्हाला असं ऐकायला आलंय की तुम्ही काल ह्या गावामध्ये भूत बघितलं, खरं आहे हे?
हा हा.
कुठे बघितलं भूत तुम्ही?
तिथे
तिथे एक वडाचं झाड आहे, तिथेच तो नेहमी असतो.
अच्छा, वडाच्या झाडाच्या इथे भूत असतो. बरं, कसं दिसतं ते भूत?
त्यांनी ना सफेद साडी घातलेली असते, केस सोडलेला असतो आणि रोज तिथे डान्स करतो.
हा, नेहमी.
हा,
हा व्हाईट. हा,
कसं का भूत?
नेहमी नेहमी व्हाईट कलरची साडी घातलेली असते त्या भूताने.
बापरे, मग तुम्ही घाबरला नाही?
आम्ही घाबरलो आणि पटकन पळून आलो, नाही तर तो आम्हाला घेतलं असतं.
आम्ही घाबरलो.
आणि ना तिथे दिसलेला आम्हाला तो
हा, त्याला जे पण छोट मुलगा दिसत तो त्याला उचलून घेऊन जातो.
आणि खातो.
अरे बापरे, एवढं डेंजर भूत आहे मित्रांनो.
हा, आणि त्याचं तोंड ना, तुझे केस पूर्ण सोडलेले आणि असा डान्स करतो पण तो.
हा बरं, मला तुम्ही तिकडे घेऊन जाल भूताकडं?
हा हा,
हा,
मी तुम्हाला 5 रुपये देईन.
5 रुपयामध्ये काय होत?
5 रुपयांनी काय होणार? 200 रुपये तरी द्या.
200 रुपये. हुशार आहेत मुली, बंटी आणि बबली खूप हुशार आहेत. माझ्याकडे शेवटचे 200 रुपये राहिलेले आहेत, ते पण मी आता आपल्या न्यूज चॅनलसाठी बंटी आणि बबलीला देणार आहे, कारण ते मला भूताकडे घेऊन जाणार आहेत. हे घ्या, चला मला भूताकडे घेऊन. कुठे आहे त्या?
तिथे तिथे
तिकडे आहे. बरं, तुम्ही कुठे बघितलं नेमकं भूत?
तिथे तिथे.
त्या तिकडे झाडाच्या इथे. बरं, आपण जाऊया त्या झाडाच्या इथे.
काका थांबा,
काय झालं?
आम्ही फक्त इथपर्यंतच येऊ शकतो.
बाकी तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा.
तर मित्रांनो, या गावातल्या बंटी आणि बबलीनी ज्याप्रमाणे सांगितलं होतं ते हे झाड आहे. या झाडाच्या इथे त्यांनी भूत बघितलं. हो, मध्ये येऊ नका ना, शूटिंग चालू आहे ना. तर मित्रांनो, हेच ते भयानक झाड आहे जिथे बंटी आणि बबलीने, अहो सांगितलं ना मध्ये नका येऊ, भूत बघितलं होतं. आणि तुम्ही बघू शकता या इथे त्या भूताच्या पावलांचे ठसे अजूनही आपल्याला दिसू शकतील इथे.
तर मित्रांनो, ह्या गावामध्ये मला तर काय भूत दिसलेलं नाहीये, पण बंटी आणि बबलीने सांगितल्याप्रमाणे ह्या गावात ह्या इथे भूत आहे. तर आपण काय बोलतोय मी, आणि माझी फाटले. त्या गावातलं भूत प्रकरण माझ्या अंगावर आहे. काय पाहिजे तुम्हाला?
नाके सुनर तेंचू,
नाकाय काय, नाकात काय?
नाके सुनर तेंचू,
अहो ते मला तसलं काय कळत नाही हो, मराठीत बोला.
मला नाचून दाखव.
मला नाचता येत नाही, मला नाचायला येत नाही हो.
आता तुला नाचायला काय, आता तुला सगळं जमेल.
<laughs> देवा,
मैं हूँ इस गांव की भूत, पीती हूँ मैंगो जूस, नाम है मेरा टाटा फूस फूस फूस. <laughs> We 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 we. आता मी तुला सांगाल तसं नाचायला लागाल. मी सांगणार तसं नाही नाचलास तर तुझी वाट लावाल. हे डंपटपा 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 डम डम डंपटपा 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 डम डम डम. नाच नाच लवकर.
अरे देवा वाचव मला, आता मी काय करू, कसा नाचू या बाईसमोर?
हे डंपटपा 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 डम डम डंपटपा डंपटपा. ए ए ए ए झुमड चुपूड झुमड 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 झुमड. नाच नाच, तुम्ही पण या ग, लवकर नाचा नाचा लवकर नाचा. ए डंपटका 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 डम डम डंपटका डंपटका पडत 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 डंपटका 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 डंपटपू पटपू डंपटपू डंपटपू टुकु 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 टुकु.
हे डंपटका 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 डुम डुम डंपटका डंपटका डुंबुड तुंबुड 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 डंपटका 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 डुम. कुठे गेले सगळे? ही भूताटकीच होती. मित्रांनो, Bhalya TV प्रस्तुत Kahipannews वरती मी तुमचा रिकाम टेकडा रिपोर्टर Bhalchandra Panchal आणि माझी या गावातली भूत बघण्याची हाऊस फिटलेली आहे. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटा.